नमस्कार, आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सोलापुरी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे आम्ही एक पावशेर एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते तेलामध्ये तळून काढलेले आहेत आणि मंद आचेवर हे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण हे शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. तर हे मिक्सरला लावायचं नाही, खलबत्त्यामध्येच कुटायचं आहे. तर आता हे शेंगदाणे आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. ही चटणी खूप छान लागते तळून केल्यानंतर. तर आता हे आपण कुटून घेतलेलं आहे. तर आपण यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट, जिरे, कोथिंबीर थोडीशी घातलेली आहे आणि त्यानंतर हे सर्व आपण मिक्स करून आणखी थोडं कुटायचं आहे
असू दे, नुसतं काय दिसतंयच की.
आणि एक एकजीव होईपर्यंत हे आपण कुटून घेणार आहोत.
आता काय साखर
आपण शेंगदाण्याची चटणी करतो, पण ही चटणी खूप छान लागते, कारण आपण ही खलबत्त्यामध्ये केलेली आहे आणि चवसुद्धा खूप छान आणि मस्त अशी लागते. तर तुम्हीसुद्धा ही चटणी करून पहा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
झाली.